माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षान, बसवून पाटावर तुला आणिले हर्षान. भाद्रपद महिन्याला येतो घरात वर्षान, बसवून पाटावर तुला आणिले हर्षान. तोरण बांधिले घराला शोभा वाढवी मखराची, तोरण बांधिले घराला शोभा वाढवी मखराची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. मान पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला, मान पहिला पूजनाचा शुभ दिनी शुभ कार्याला, लाडू आणि मोदक देऊ आवडीने खायला, लाडू आणि मोदक देऊ आवडीने खायला. ज्योत पेटवू दिव्यात समईच्या वातीची, ज्योत पेटवू दिव्यात समईच्या वातीची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची, माळ गळ्यात फुलाची आणि माणिक मोत्याची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची, कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. असा लाडका देव माझा त्याचे वाटे मला हेवा, असा लाडका देव माझा त्याचा वाटे मला हेवा. नको मागन काही आता द्या सुखाचा मज ठेवा. नको मागन काही आता, द्या सुखाचा मज ठेवा. भक्त भाविक अर्पितो सुमने भक्ती भावाची. भक्त भाविक अर्पितो सुमने भक्ती भावाची. कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. माळ गळ्यात फुलांची आणि माणिक मोत्याची. कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची. कशी शोभून दिसते मूर्ती गणपती बाप्पाची.